सर्व वडीलधारी मंडळी तसेच माझे बालपणापासूनचे मित्र, शाळेचे सिनियर ज्युनियर सहकारी, सर्वांना नमस्कार करतो. प्रथम थोडासा परिचय कर करून देतो, थोडा अल्प एकदम, काहींना माहीत नसेल. पहिली ते चौथी शिक्षण गोळवलकरमध्ये झालेले, पाचवी ते दहावी शिवाजी विद्या मंदिर आणि नंतर औंध I T I. आणि असं वाटतंय सगळ्यांकडे बघून की शाळेची जे शाळेतले सिनियर ज्युनियर होते ती असं वाटतं शाळेची दुसरी इनिंग सुरू झाली का काय बा, ज्येष्ठ मान सर. त्यामुळे सर्वांना पाहून आनंद वाटतोय. बऱ्याच संस्मरणीय आठवणी, बऱ्याचशा जिव्हाळ्याचे प्रसंग, बऱ्याचशा रमणीय आठवणी आहेत लहानपणीच्या. त्यातले माझे यात जवळजवळ बऱ्याच जणांनी शेअर केलेले आहेत. माझ्याबरोबर जे खेळलेले आहेत, शाळेत सिनियर ज्युनियर होते, अभ्यासाला होते, मौजमजा करायला होते. खिशात चार आठाणे नसायचे, पण त्यावेळी जे मित्रमंडळी जमायची आणि खेळायला जायचो, तीन काठ्या घ्यायच्या, एक बॅट घ्यायची, कसला तरी बॉल बनवायचा, जिकडं जाईल तिकडं ग्राउंड असायचे. दोन दोन तीन तीन तास खेळलो, एवढं दमायचो, आई वाढल ते गपचूप खायचो, इतकी भूक लागायची. त्यावेळी काही लेस कुरकुरे असलं काही नव्हतं. ती तब्येत अजून साथ देते. हे त्या त्याचं सगळ्यात देणं जे गावचं आहे, जे गावचं स्वरूप आहे, जे त्या गावच्या वातावरण वाढलं ना, त्याची सर्वात आम्हाला लाभलेली देणगी म्हणजे शुद्ध खाणं, शुद्ध उन्हाळ्यात पोहायला जायचं बाणेरपर्यंत आणि क्रिकेट खेळलेलं आहे. पुणा जिल्हा असोसिएशन मलिक क्रिकेटतर्फे आम्ही सदू शिंदे लीग खेळलोय. पावसाळा लागला की क्रिकेट बंद, तीन महिने नेट असायची आमची. तीन तीन तास अंधार पडेपर्यंत खेळायचो सिनियर ज्युनियर आम्ही सर्व. की उन्हाळ्यात कॅरम क्लब असायचे. उन्हाळा लागला की तिकडं नदीला स्विमिंगला जायचो. पुढे मग गायकवाड आणि काय ते पुराणिक वगैरे यांच्या झाडांचे आंबे कायऱ्या चोरायला जायचो. असले उद्योग, मालक मागं लागले की नव्वद नाही घरी पळत.
पाच आंबे.
हा हा पाच आंबे, पुराणिकचे आंबे. तर अशा बऱ्याच आठवणी आहे की ज्याचं मोल पैशात येऊ शकत नाही आणि ती सर्व त्याचे साक्षीदार मित्रमंडळी समोर आहेत आणि त्या ग्रुपमध्ये पुढचं आयुष्य घालवायचं, त्यामुळं खूप छान वाटतं. परत एकदा आणि आईवडिलांनी आणि ह्या गावच्या सर्व वडीलधारी मंडळींनी त्यावेळची जी शिकवण आम्हाला संस्कार दिले, सरळ वागणे, खरे बोलणे, कुणालाही फसू नये, या गोष्टी आमच्या सर्वांच्या अजूनही रक्तात आहेत. त्यामुळे सुखी समाधानी जीवन जीवनाची वाटचाल आम्ही यांच्या आशीर्वादाने करत आहोत. असं
एखादं हिंदी गाणं म्हणा, एखादं हिंदी गाणं म्हणलं तरी चालेल.
एक हा गा गाणं चालेल ना हिंदी वगैरे, कारण मला तर ते म्हातारं होणंच आवडत नाही खरं सांगायचं.
हा, हो हो, चालेल. तुला पाहिलं मी,
हा. नाही नाही, म्हणजे शरीर थकलं तरी मनाने तरुण राहायचं असं. हा, मनाने तरुण असं असं. आणि सांगायचं तात्पर्य थोडक्यात आणखी की पाचवी ते दहावी शिवाजी विद्या मंदिरमध्ये कायम पहिला दुसऱ्या नंबरने पास होत आलो. बऱ्याच जणांना माहिती आहेत माझ्या बरोबरच्यांना. एक्क्याऐंशी साली मला दहावीला ऐंशी टक्के पडले होते या औंधसारख्या ठिकाणी. नंतर I T आयमध्ये पण डिस्टिंक्शनमध्ये आलो आणि बरेच छंद क्रिकेटचे होते, व्हॉलीबॉलचे होते, कॅरमचे होते, त्यानंतर वाचनाचे छंद, गाण्याचे, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी ते अजूनही करतोय. असे बरेच छंद होते आणि खरे ते छंद आत्ता या पुढं फार त्याचा उपयोग होईल, कारण मन प्रवाहित पाहिजे उतारवयात असं मला वाटतं. तर मी ज्येष्ठांना काही मी सांगायला नको, त्यांचे अनुभव पण आहेत आमच्या पाठीशी. असं तर एक आज आता श्रावण महिना आहे आणि पाऊ पाऊस रिमझिम पाऊस चालूच आहे. त्या अनुषंगाने एक छान गाणं म्हणतो की जेणेकरून ते ज्येष्ठांनाही आवडेल आणि सर्वांना आवडेल. किशोर कुमारचं गाणं आहे, दादांना माहितीच असेल, मंजिल पिक्चर, ज्यात अमिताभ बच्चन आणि मौसमी चटर्जींनी रोल केलेला आहे. ते गाणं म्हणतो मी. रिम झिम गिर सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये लगन, रिम झिम गिरे सावन. जब घुंघरू सी बजती है बूंदे, अरमा हमारे पलके न मूंदे, जब घुंघरू सी बजती है बूंदे, अरमा हमारे पलके न मूंदे, कैसे देखे सपने नयन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये लगन, रिम झिम गिरे सावन. महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंध रहा है किसी अजनबी से, महफिल में कैसे कह दे किसी से दिल बंध रहा है किसी अजनबी से, हाय करे अब क्या जतन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये लगन, रिम झिम गिरे सावन. धन्यवाद, thank you.